दोन हजार रुपयांची रक्कम जमा होणार नाही.
त्यामुळे
एकविसावा हप्ता जमा होण्यापूर्वी सर्व PM Kisan लाभार्थ्यांनी आपली ई केवायसी प्रक्रिया त्वरित पूर्ण करणे गरजेचे आहे.
PM
Kisan योजनेचा विसावा हप्ता ऑगस्टमध्ये जमा झाला.
होता.
त्यावेळी सुमारे नऊ पूर्णांक आठ दशांश कोटी ई केवायसी ई केवायसी नसेल तर दोन हजार रुपये मिळणार नाहीत. PM Kisan योजनेचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारने यापूर्वीच स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्यांच्या बँक खात्यात योजनेचा एकविसावा हप्ता याच आठवड्यात जारी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपयांची रक्कम थेट जमा होणार आहे. मात्र यावेळीही काही शेतकरी असे आहेत ज्यांना या हप्त्यापासून वंचित राहावे लागू शकते.
ते.
सणासुदीचा काळ संपल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की पंतप्रधान Kisan सन्मान निधी योजनाचा पुढील हप्ता कधी जमा होणार? जर तुम्हीही याच शेतकऱ्यांपैकी एक असाल तर तुमच्यासाठी एक मोठी अपडेट आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार PM Kisan.